नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राह नेक्स्ट स्किल फाउंडेशनच्या समर्थ स्किल सेंटर, नाशिक येथे 19 व 20व्या बॅचचा प्रमाणपत्र वितरण समारंभ तसेच भव्य प्लेसमेंट ड्राईव्ह मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाला एंजल वन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अरुंधती पाटील व दिलीप कुंटे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन करताना कौशल्याधारित शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये 72 उमेदवार सहभागी झाले होते. त्यापैकी 65 उमेदवारांची निवड करण्यात आली असून 46 उमेदवारांना तात्काळ ऑफर लेटर देण्यात आले. विविध क्षेत्रातील 11 नामांकित कंपन्यांचे HR प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात राह फाउंडेशनचे गणेश नेवरेकर, शुभम खरात, सिद्धार्थ कांबळे, वेदांत शहाणे, भूषण मराठे, शशांक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र सर्व्हिसेसचे संचालक चेतन शेजवळ यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी केलेले योगदान उपस्थितांनी कौतुकास्पद ठरवले. कौशल्य विकासासोबतच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा हा उपक्रम नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरत असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, तुमचं नाव? तुम्हाला राहा नेक्स्ट स्किल फाउंडेशनतर्फे तुम्ही आज इथे आले आहात, तुम्हाला आज कसं वाटतंय? Good experience. आणि मला सांगा की जॉब रिलेटेड तुम्ही इथे आला, तुम्ही कोर्स वगैरे केला, इथे आला, तर सरांनी तुम्हाला काय काय इन्फॉर्मेशन दिली?
राहा फाउंडेशनबद्दल इन्फॉर्मेशन होती आणि अजून स्किल्स वगैरे काय काय शिकवलं जातं ते शिकवलं होतं आणि कोर्सबद्दल.
तुम्हाला जॉईन झाल्यानंतर काय वाटतंय? म्हणजे सरांनी इंटरव्ह्यू वगैरे घेतला, तुम्हाला सिलेक्टेड झालं असं सांगितलं, तर कसं फील होतंय?
खूप छान वाटतंय. मला असं वाटतं की माझ्या घरच्यांना आता सपोर्ट करू शकते. खूप चांगलं वाटतं.
ठीक.
माझे नाव वेदांत शाह आणि मी समर्थ स्किल सेंटरमध्ये ॲज अ चेंज मेकर म्हणून आहे आणि त्याचा ओनर पण आहे. तर आमच्याकडे स्किल प्रोग्राम केले जातो, कस्टमर्सचा कोर्स असतो. त्यामध्ये मुलांना कम्प्युटर नॉलेज दिलं जातं, प्लस इंटरव्ह्यूची पूर्ण आम्ही प्रॅक्टिस करून घेतो मुलांची. जसं आता आपल्या इकडे काही मुलं असतात ज्यांची म्हणजे ते अफोर्ड नाही करू शकत की येणं जाणं, ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स, यासाठी आम्ही त्यांना ऑटोची पण सुविधा देतो, प्लस बसचे पासेस देतो फ्री त्यांना. 35 दिवसानंतर आम्ही जॉबसाठी एकदम रेडी करतो की ते म्हणजे त्यांना जॉब भेटला पाहिजे. प्लस त्यांचा कॉन्फिडन्स लेवल आम्ही वाढवतो. बरेच मुलांना आपल्याकडे इंग्लिश खूप वीक असते, ते आम्ही सर्टिफिकेशन करून त्यांचा कॉन्फिडन्स गेन करून त्यांना जॉब रेडी करतो.
अजून काय सांगू शकता, तुमच्या फोनच्याद्वारे काय काय कामं केलेली आहेत?
आमचं काम.
मेरा नाम सुशांत जैन है और मैं इस राह फाउंडेशन में मैं एज ए प्लेसमेंट मैनेजर की तरह काम करता हूँ मैं यहाँ पे। तो आज हमारी कंपनी राह फाउंडेशन का जो स्किल डेवलपमेंट का प्रोग्राम है, उसमें सारे के सारे जितने बच्चे सर्टिफाइड हुए थे, उसके लिए हमने उनका सर्टिफिकेशन प्रोग्राम प्लस उनका प्लेसमेंट ड्राइव सर्टिफिकेशन के बाद जो होता है, तो करीब 75 बच्चों ने पार्टिसिपेट किया। उसमें से ऑलमोस्ट 50-50 प्लस कैंडिडेट हमारे सिलेक्ट हो गए हैं डिफरेंट डिफरेंट कंपनियों में। और ये हमारा प्रोग्राम हर महीने चलता है या हम 2 से 3 महीने के अंदर एक ऐसी ड्राइव रखते हैं जिसमें सारे बच्चों को एक जगह मल्टीपल जॉब्स के ऑप्शन मिल जाएं। तो इसी तरह हमारा काम चलता है और हम आगे भी इसी काम को करेंगे। और मैं अंत में बोलना चाहता हूँ कि महाराष्ट्र सर्विसेज का बहुत बहुत धन्यवाद, जिसने ये हमारा प्रोजेक्ट पूरा का पूरा कवर किया। ऐसी सेवाएं हम चाहते हैं कि ऐसे सपोर्ट हमें आगे भी मिले। Thank you.
Thank you.
नमस्कार, मी अभिजित पुरी. गेल्या काही दिवसांपासून मी राहा फाउंडेशनमध्ये कोर्स करत आहे आणि गेल्या 20-25 दिवसांमध्ये त्यांनी टायपिंग असो, टॅली असो, त्यानंतर स्किल एनहान्समेंट असे भरपूर उपक्रम राबवले आणि त्याद्वारे ते गरजू व्यक्तींना किंवा गरीब मुलांना कुठे कंपनीमध्ये, कुठे अदर जे जॉब असतात, फील्ड वर्क, ऑफिस वर्क, त्यामध्ये ते जॉब प्रोव्हाइड करतात. आणि आज माझं या ग्रामीण लिमिटेड बँकमध्ये सिलेक्शन झालं आहे आणि मी राहा फाउंडेशनचं आभार मानतो.
तुमचं काय नाव?
अभिजित.
ओके का?
नाही, तुम्ही घ्या.
आम्ही बोलतो. सर, काय नाव सर आपलं?
सर, माझं नाव मुस्तफा शेख. मी BSF कॉर्पोरेशनमध्ये काम करतो. तर आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं आम्ही प्लेसमेंट प्रोव्हाइड करतो मुलांना, म्हणजे रोजगार जो आहे त्यासाठी आम्ही आज जे यांनी जो जॉब फेअर केला आहे राहा फाउंडेशनने, त्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट केलं. तर याच्यामध्ये आम्ही काही मुलींना आणि मुलांना सिलेक्ट केलं.
हां.
तर आमच्याकडे काही विविध कंपन्या आहेत. तर आम्ही गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स आहेत, त्या स्कीम्समध्ये आम्ही मुलांना रोजगार प्रोव्हाइड करतो.
हां. म्हणजे तुमच्याकडे जे जॉब आहे ते नाशिकमध्ये की ऑल ओव्हर डिस्ट्रिक्ट?
आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये हे करतो आणि सध्या आम्ही नाशिकला डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही पूर्ण जॉब प्लेसमेंट करतो.
तुम्ही जॉबला लावून देता? अजून काय सांगू शकता सर तुमच्या प्लेसमेंटबद्दल?
सर, आमच्याकडे भरपूर वॅकन्सीज आहेत. मुलांना इतकी इच्छा आहे की म्हणजे सांगू इच्छितो की आमच्याकडे कॉन्टॅक्ट करा BSF ऑर्गनायझेशनला, तर जेणेकरून तुम्हाला रोजगार पण भेटेल आणि कमवण्याची संधी पण भेटेल.
ठीक आहे. तुमचा नंबर एकदा दिला असता सर, मोबाईल नंबर आणि नाव.
सर, माझा मोबाईल नंबर आहे 8484981514.
काय नाव सर आपलं?
माझं नाव मुस्तफा शेख, मी इथं रिजनल मॅनेजर आहे.
मला फोन करू शकता.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ कांबळे. मी राह नेक्स्ट स्किल फाउंडेशनमध्ये ॲज अ प्लेसमेंट ऑफिसर म्हणून काम करतो. एंजल वन राह नेक्स्ट स्किल फाउंडेशन यांच्या संलग्ननाने आपण नाशिकमध्ये श्री स्वामी समर्थ कम्प्युटर या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर चालवतो. त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये जे आमचे स्टुडंट ज्यांचं 35 डेजचं ट्रेनिंग कंप्लीट असतं, अशा मुलांसाठी, म्हणजे सुशिक्षित बेरोजगार मुलांसाठी आम्ही इथे जॉब ड्राईव्ह ठेवला होता. आणि या रोजगार मेळाव्यासाठी आमचे जवळपास 70 ते 75 स्टुडंटनी या ठिकाणी हजेरी लावली होती. या 70 ते 75 विद्यार्थ्यांसाठी आम्ही जवळपास 10 कंपन्यांचं आयोजन केलं होतं, त्यांना आमंत्रित केलं होतं. या 10 कंपन्या मिळून जवळपास आमच्या 65 मुलांचं या ठिकाणी जागेवर सिलेक्शन झालेलं आहे. जवळपास 44 ते 45 मुलांना ऑन स्पॉटमध्ये त्यांना ऑफर लेटर पण देण्यात आलेले आहे. आणि त्यासोबतच काही मुलं आमचे सिलेक्टेड आहेत सेकंड राऊंडसाठी. आणि हे सर्व आम्ही या एंजल वन, राह नेक्स्ट स्किल फाउंडेशन आणि श्री साई स्वामी समर्थ यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज इथं मोठा रोजगार मेळावा आयोजित केला होता.
यामध्ये सर, किती कंपन्या टायअप केलेल्या आहेत तुम्ही?
जवळपास आमच्याकडे नाशिकमध्ये एक 20 ते 25 कंपन्यांचं टायअप आहे. त्याच्यामध्ये काही आमच्या काही महत्त्वाच्या कंपन्याच आहेत, जसं महाराष्ट्र सर्व्हिसेस झालं, आसपा ग्लोबल सर्व्हिसेस झालं, त्यानंतर क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक, सूर्योदय बँक, त्यानंतर क्विज कॉर्प झालं, त्यानंतर पॅन्टालून झालं, झुडिओ झालं आणि रिलायन्स ट्रेड झालं, अशा बऱ्याचशा ठिकाणी. त्यानंतर कोजंट झालं, कोजंट ही सर्व्हिस जे BPOमध्ये काम करत आहे. अशा बऱ्याचशा कंपन्यांसोबत आम्ही टायअप केलेलं आहे. दर महिन्याला आमच्या 35ची बॅच पासआउट होते. आम्ही दर महिन्याला या कंपन्यांमध्ये आम्ही आमच्या स्टुडंटचं प्लेसमेंट करतो.
तुम्ही नवीन स्टुडंटला तुमच्या राह फाउंडेशन थ्रू काय मेसेज पोहोचू शकता?
नवीन विद्यार्थ्यांसाठी मी एवढंच सांगेन, जर आपण खरंच सुशिक्षित आणि बेरोजगार असाल आणि आपल्याला खरंच नोकरीची अत्यावश्यक आवश्यकता असेल आणि तुम्हाला खरंच गरजू असाल तुम्ही, तुम्ही प्लीज आमच्याकडे या. आमच्याकडे तुम्हाला मोफतमध्ये आम्ही प्रशिक्षण देऊ. तुम्हाला टॅली, त्यानंतर PPT, त्यानंतर computer knowledge, MS Excel, Word, communication skill या सर्व स्किल तुम्हाला शिकवू आणि तुम्हाला मोफतमध्ये तुम्हाला
नवीन मुलांना जर भेट द्यायची तुमच्या इन्स्टिट्यूटला तर त्यांना कोणत्या ठिकाणी यावं लागेल?
नवीन मुलांना जर भेट द्यायची असेल तर आमच्याकडे आमचे पॅम्पलेट्स आहेत, आमचं स्वतःचं एक चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे. त्यानंतर राह नेक्स्ट स्किल फाउंडेशननं जर तुम्ही इंस्टाग्रामवर आम्हाला सर्च केलं, त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. फेसबुकवर पण आमचं पेज आहे आणि प्लस आमचं स्वतःचं ऑफिस आहे इथे मॅग्नम हॉस्पिटलच्या बाजूला नाशिक रोडवर. तर त्या ठिकाणी तुम्ही येऊन आमच्याशी संपर्क करू शकता. मोफतमध्ये तुमचं ॲडमिशन होईल आणि मोफतमध्ये तुम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध केली जाईल. Thank you.
माझं नाव शुभम गायकवाड. मी राह फाउंडेशनमध्ये काही कोर्स केले. सो सर्व गोष्टी त्यांनी फॅसिलिटी सर्व काही फ्रीमध्ये होतं. जसं टायपिंग, टॅली, GST वगैरे खूप काही शिकवलं आणि तिथले टीचर्स म्हणा खूप हेल्पफुल होते, खूप मदत केली आणि त्यांनी जॉबसुद्धा प्रोव्हाइड केले, प्लेसमेंट्स दिली. तर मी राह फाउंडेशन आणि एंजल वनचे आभार मानतो. Thank you so much.
Maharashtra services आणि फायर डिपार्टमेंट यामार्फत आज आपण प्लेसमेंटला आलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही 100 ते 150 मुलांचे नंबर घेतले, त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे झाला. त्यातून आता काही विद्यार्थी आपल्याकडे इंटरव्ह्यूसाठी येणार आहे आणि इंटरव्ह्यूसाठी आल्यानंतर आपण त्यांना सिलेक्टेड असं म्हणजे त्यांच्या एज्युकेशननुसार, त्यांच्या फील्डनुसार आपण त्यांना जॉब देणार आहोत. मी आता सध्या 2-3 वर्षापासून मॅनेजर पोस्टला आहे. जवळपास मला 2-3 वर्ष झाले की मी मॅनेजर पोस्ट सांभाळते आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण चांगल्या प्रकारची संधी देणार आहे. आपलं कामाचं स्वरूप असं आहे की आपल्याकडे शासकीय वर्क सर्वे केला जातो, फील्डवर्क मार्फत आपल्याकडे सर्वे असतो. त्यानंतर आपण महानगरपालिकेमध्ये जे अन्न विभाग प्रशासन आहे त्याच्या अंतर्गत काही आपल्याकडे काम केले जातात. असं आपलं शासकीय सर्वे वगैरे हे सर्व कामं असतात. मी नाशिककरांना विनंती करते की एकदा नक्की आमचं ऑफिस पंचवटीमध्ये पेठ नाका इथे आहे, एकदा येऊन व्हिजिट द्यावी आणि जे गरजू विद्यार्थी असतील त्यांना त्यांच्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
मी गणेश नेवरकर, व्हाईस प्रेसिडेंट, राह फाउंडेशन. आम्ही राह फाउंडेशनमध्ये विविध कौशल्य विकासाचे प्रोग्राम घेतो. जवळपास 17 लोकेशन्सला आपलं काम चालू आहे, महाराष्ट्र, गुजरात आणि राजस्थानमध्ये. आज आपण नाशिक येथे प्लेसमेंट ड्राईव्ह आणि सर्टिफिकेशनचा प्रोग्राम ठेवलेला. त्यामध्ये जवळपास एक 75 मुलांचा सहभाग झालेला आणि त्यातले जवळपास 50-50 प्लस मुलं सिलेक्ट पण झाले. जवळपास 10 ते 12 कंपन्या आमच्याकडे येऊन प्लेसमेंटचं काम करून गेलेलं आहे. त्यामध्ये आदित्य बिर्ला आले, क्रेडिट ॲक्सेस आले, महाराष्ट्र सर्व्हिसेस आले. तर या सगळ्या कंपन्यांनी येऊन जवळपास मुलांना अतिशय सुंदर प्रकारे जॉब्सचे ऑफर दिलेले आहेत आणि सुंदर सुंदर सॅलरीज पण प्रोव्हाइड केल्या आहेत. त्यासाठी आज इथे आलेल्या सर्व प्लेसमेंट कंपन्यांना आणि सर्व मुलांना, तसेच आमचे जे प्रमुख पाहुणे होते GSTच्या असिस्टंट कमिशनर अरुंधती पाटील आणि दिलीप कुटे सर, यांना आम्ही खूप खूप धन्यवाद करतो. ते आपल्या प्रोग्रामसाठी आले आणि आमच्या प्रोग्रामची शोभा वाढवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि महाराष्ट्र सर्व्हिसेसचं स्पेशल धन्यवाद की त्यांनी हा प्रोग्राम आमच्यासाठी कव्हर केला आणि मुलांसाठी एक चांगले चांगले जॉब्स पण दिले. धन्यवाद.
काय नाव सर आपलं?
अभिजित खरात.
अच्छा, या ठिकाणी काय प्रोग्राम वगैरे काय सांगू शकता?
या ठिकाणी एक सर्टिफिकेशन सेरेमनी होती. त्याच्यात जे कॅन्डिडेट असतात ऑल ओव्हर नाशिकचे, त्यांचे इंटरव्ह्यू वगैरे शेड्यूल करायला लागलो. एक आमची फर्म आहे आस्पा ग्लोबल सर्व्हिसेस, त्याचा मी एक रिजनल HR आहे. तर त्यासाठीच आम्ही आलतो. काही काही आम्ही एक 25 एक इंटरव्ह्यू घेतले. एक 25 एक इंटरव्ह्यूमध्ये आम्ही 10 ते 12 मुलं सिलेक्ट केले. चांगले स्किल त्यांना इथे शिकवले.
जसं कम्प्युटर नॉलेज झालं, कम्युनिकेशन स्किल झालं, कसं आपण अदर याच्यात वर्क करतो, हे सर्व इथं नॉलेज त्यांना दिलं.
आणि सर, तुमच्याकडे जे आहे ते कामाचं स्वरूप काय असेल?
आपलं जे वर्क आहे, आपण फायनान्शियल इंडस्ट्री एक प्रकारे बोलायला गेलं तर डेट रिकव्हरी मॅनेजमेंट ज्याला म्हणतात, आता टेलिकॉलिंग झालं, फील्ड वर्क झालं, असं आपण वर्क करतो.
बरं. हं.
जे कस्टमरचे EMI वगैरे बाउन्सेस असतात, ते ऑन कॉलवर आपण रिकवर करण्याचं काम करतो.
हां, हां. बरं, नवीन मुलांना जर इंटरव्ह्यूसाठी यायचं आहे तर त्यांना कोणत्या ठिकाणी यावं लागेल?
आपल्या इथं मुंबई नाक्याला आपलं ऑफिस आहे सर.
हां.
TVS शोरूमच्या शेजारी कालिका प्लाझा बिल्डिंगला फर्स्ट फ्लोअरला आपलं ऑफिस आहे.
बरं. हां.
9:30 to 6:30 आपलं ऑफिस टायमिंग आहे.
अच्छा, तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता सर?
हो, 9730217807 आपलं माझं अभिजित खरात माझं नाव आहे.
काय नाव सर आपलं? अच्छा, ओके. ठीक आहे sir, thank you.
Certified Access Private Limited company आहे. त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं आहे.
सर, आज तुम्हाला कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतं आहे, कारण माझा फर्स्ट इंटरव्ह्यू होता आणि त्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये मी पास होऊन गेलो आहे आणि डेली मी वाटते पहिला इंटरव्ह्यू होता माझा.
सर, तुम्ही काय मेसेज देशाल आज तुम्हाला जे इंटरव्ह्यू वगैरे झाला या
सगळ्यांना एकच सांगतो की तुम्ही जर ट्राय केलं तर तुम्ही तुमचं चांगलं करू शकता. तुमचं फर्स्ट ट्राय ट्राय फ्युचर असं पण असू शकतं.
सर, तुमचं नाव सांगताल का?
माझं नाव कृषी बारवे.
सर, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
लिमिटेड कंपनीमधून इंडियाची आपली टॉप मोस्ट कंपनी आहे, जे आपण NBFCमध्ये टॉप टॉप नंबरला आपली कंपनी आहे.
हं. हं.
आणि सध्या आपण इथं जॉब रिक्रुटमेंटसाठी आलेलो आहे.
हं.
खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे आम्हाला इथं आणि रिक्रुटमेंट पण आपण तशी करतो.
किती मुलांना रोजगार दिले सर आपण?
आतापर्यंत जवळजवळ 10 ते 10 इंटरव्ह्यू झाले, त्याच्यापर्यंत 4 ते 5 सिलेक्ट झालेले आहेत आमच्याकडून.
अच्छा.
आणखी इंटरव्ह्यू कंटिन्यू चालू आहे.
बरं, आता नवीन इच्छुकांना जर येऊन भेटायचं आहे तर कोणत्या ठिकाणी यावं लागेल? तुमचं ऑफिस कोणत्या ठिकाणी?
नवीन इच्छुकांना भेटायचं असेल तर जवळच्या ब्रांचेस आपली सिन्नर आहे, इगतपुरी आहे, दिंडोरी झाले, निफाड झालं, या ठिकाणी आमच्या ब्रांचेस, तिथं तुम्ही संपर्क केला तरी आपला.
हं. अच्छा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता सर?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9130494924. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कधीही कॉल करा.
कंपनीचं काय नाव सर?
क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड ही आपली कंपनी आहे.
अच्छा, ठीक आहे sir, thank you.
Thank you.
नमस्कार, माझं नाव शुभम खरात आहे. मी रहा फाउंडेशनमध्ये as a senior program manager म्हणून काम करतोय आणि आजचा हा जो सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन काम प्लेसमेंट ड्राईव्ह ऑर्गनाईज केला आहे, त्याच्या माध्यमातून जे काय झालेलं आहे, जवळपास 72 विद्यार्थ्यांनी इथं सहभाग नोंदवलेला आहे. त्यातले 65 विद्यार्थी जागेवर सिलेक्ट झालेले आहेत आणि 46 विद्यार्थ्यांना जागेवर आपण आपले जे काही आलेले होते वेगवेगळे याच्यात, त्यांनी जाग्यावर 46 विद्यार्थ्यांना डायरेक्ट ऑफर लेटर पण दिलेलं आहे. आणि मला हे सांगताना खूप आनंद होतोय की आपण 18 ते 25 वयोगटातील मुला मुलींना बिझनेस असोसिएट नावाचा कोर्स देतोय.
अच्छा, अरे.
या कोर्सच्या माध्यमातून त्यांना सॉफ्ट स्किल
आणि हार्ड स्किल दोन्ही. सॉफ्ट स्किलमध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे, इंग्लिश स्पीकिंग वगैरे आहे आणि हार्ड स्किलमध्ये टॅली आहे किंवा अजून काही गोष्टी आहेत, ते आपण त्यांना शिकवतो. इंटरव्ह्यू कसा द्यावा त्याविषयी व्यवस्थित मार्गदर्शन केलं जातं. आणि नाशिकमध्ये सध्या गुरुद्वाराच्या समोर आपलं सेंटर आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आजचा प्रोग्राम झालेला आहे. हे नाशिकमधल्या महानगरपालिकेमध्ये हा जो प्रोग्राम झालेला आहे तो मला खूप चांगला आनंद होतो.
आता सर, या ठिकाणी आपण भव्य महोत्सव जे केलेले आहे रोजगाराबद्दल, तर त्यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आपण टायअप केलेल्या आहे, तुम्ही काय सांगू शकता? कंपनीचे काही नाव वगैरे?
कंपन्यांची नावं आहेत ना, मी तुम्हाला एकच मिनिट कंपन्यांची नावं सांगतो. हां, तर आपल्या इथं क्रेडिट ॲक्सेस बँक आलं होतं,
ओके.
सारस्वत बँक आलेली होती, क्वेस्ट क्वेस्ट कॉर्पोरेशन आलेले होते, सूर्योदय बँक आले होते, त्याशिवाय कॅलिबर बिझनेस सपोर्ट आणि सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड आले होते, त्याशिवाय महाराष्ट्र सर्व्हिसेस आले होते, YSF foundation आले होते.
हां. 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 okay. अच्छा.
त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचे आमचे मोठे पार्टनर आश्वा ग्लोबल आलं होतं, सीएट टायर आलेले होते आणि स्टायर अशा प्रकारच्या कंपन्या आल्या होत्या.
अच्छा, अरे वा. या कंपन्या सगळ्या तुमच्या राह फाउंडेशनला टाईप आहे.
हा, या सगळ्या कंपन्या राहा फाउंडेशनच्या संलग्न आहेत आणि आमचे प्लेसमेंट ऑफिसर आहेत सिद्धार्थ कांबळे, यांच्या मेहनतीमुळे या सगळ्या प्लेसमेंट या सगळ्या कंपन्यांसोबत आम्ही कनेक्ट झालेलो आहे.
हां. हां. अतिशय छान काम झालं.
हां, धन्यवाद.
ठीक आहे सर, thank you.